या पोस्टरवरनं तुम्हाला जितकं ब्राईट दिसतंय ना सगळं, जितके रंग असे छान खुललेले चेहरे, तसेच रंग तुमच्या आयुष्यात भरले जातील ही फिल्म बघितल्यावर.
फॅन्टसी ह्या जॉनरचे मराठीमध्ये तरी मी तरी कमी बघितलेले आहेत सिनेमे आणि इतका सुंदर हाताळला आहे हा विषय. सगळ्यांची कामं इतकी कमाल झाली आहेत, इवन VFX सुद्धा.
कदाचित असं झालं असतं तर वाला जो एक मामला असतो ना, ती म्हणजे ही फिल्म आहे.
खरंच खूप सुंदर सिनेमा, आजचा सिनेमा, आजच्या प्रेमाच्या गोष्टीचा सिनेमा.
खूप आवडला, गाणी खूप आवडली आहेत, सगळ्यांची कामं अप्रतिम झाली आहेत. प्लीज ज्यांना प्रेमात पडायची इच्छा आहे, जे प्रेमात आहे, ज्यांचं प्रेम तुटलंय, जे पुन्हा प्रेमात पडायला घाबरतायत आणि त्यांची फॅमिलीसुद्धा, कौटुंबिक सिनेमा आहे, त्या सगळ्यांनी हा सिनेमा प्लीज बघा. मला स्पेशली सेकंड हाफ खूप आवडला, गाणी खूप आवडली आहेत, सगळ्यांची कामं अप्रतिम झाली आहेत आणि मित्राचा सिनेमा आहे म्हणून सांगते असं नाही, जेन्युइनली फिल्म छान झाली आहे. तर नक्की बघा premachi goshta 2. Thank you.
नुकतीच प्रेमाची गोष्ट सेकंड पार्ट बघून आम्ही बाहेर आलो. मी बाबा एकत्र फिल्म बघितली. खरं तर खूप कॉम्प्लेक्स विषय आहे, पण तो एवढा सोप्या पद्धतीने मांडला आहे. बघताना खूप छान वाटतं की आपण खूप कधी कधी कॉम्प्लेक्स विषय असतात, ते कधी कधी ते जेव्हा मांडले जातात ते क्लिअर करण्यातच खूप वेळ जातो, पण ते खूप सोप्या पद्धतीने मांडले आहेत. मला तर बघायला खूप गंमत आली. यूथला बघण्यासाठी खूप गंमत आहे. The way it has been shot, music खूप छान आहे, सतीश सरांचं डिरेक्शन, सगळ्या आर्टिस्टची कामं, स्टोरी अभिजित गुरुने लिहिलेली, एखादे गुंफत जाते आणि ती तुम्हाला इंट्रिग देत जाते, काहीतरी नवीन विचार आहे. सेकंड चान्स खरं तर किती महत्त्वाचा असतो, किंवा तुम्ही आयुष्यात काही गोष्टी करता आणि तुम्ही त्यानंतर रिग्रेट करता, तर त्या गोष्टी करायच्या द्यावा, एकदा विचार करावा, शांतपणे विचार करून मग ते आपण त्याच्या रिॲक्शन द्यावी. हे एवढे छान आहे आणि एवढं सोप्या पद्धतीने हे मांडलं आहे.
आणि दिग्दर्शक सतीश राजवाडे जे जे करतात ते उत्तम करतात, इतरांपेक्षा वेगळं करतात आणि ते करत असताना आपण बघितलेलं आहे की त्याच्यात नाविन्य जपणं ही त्यांचं काही वेगळं स्किल आहे. आणि ते तर भव्य पडद्यावर बघत असताना, कारण आमच्या पिढीने या पिढीची जी काही स्टोरी आहे ती बघण्यात एक वेगळा आनंद आहे. त्यामुळे premachi goshta 2 सगळ्यांची उत्तम कामं, उत्तम आनंद आणि उत्तम चित्र रेखाटलं आहे सतीश राजवाडे यांनी दिग्दर्शक म्हणून. तर प्रत्येकाने या सुंदर चित्राचा आनंद घ्यावा.
हाय, नमस्कार, मी रुपाली भोसले. आत्ताच premachi goshta 2 हा सिनेमा मी पाहिला. खरंच खूप सुंदर सिनेमा, आजचा सिनेमा, आजच्या प्रेमाच्या गोष्टीचा सिनेमा. खूप मजा आली बघताना. सतीश सरांची मी ऑलरेडी फॅन आहे, त्यांच्या सगळ्या सिनेमांची फॅन आहे आणि त्यांच्याबरोबर नक्कीच मला काम करायची इच्छा आहे अजूनही. आत्ताच त्यांनी हिंट दिलेला आहे सिनेमातनं की प्रेमाची गोष्ट 3 येणार आहे आणि मुंबई पुणे मुंबईचा दुसरा अजून एक पार्ट येणार आहे. पण ह्या सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर खूप सुंदर कथा.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. आत्ताच premachi goshta 2 या सिनेमाचं स्पेशल स्क्रीनिंग पाहिलं. एकतर thanks Satish ला की त्याने खास लक्षात ठेवून, आठवणीत ठेवून आम्हाला या स्क्रीनिंगला सगळ्या मंडळींना बोलवलं. खूप सगळी स्पेशल म्हणजे सगळी आम्ही खूप जी रोज रेग्युलर आम्ही भेटतो, शूटिंग करतो, ती मंडळी त्यांच्यासाठी स्पेशल स्क्रीनिंग होतं. मी प्रेमाची गोष्ट एक पाहिला नव्हता, त्याच्यामुळे मला वाटलं होतं की त्याचा काही रिलेव्हन्स असेल, पण ही इंडिव्हिज्युअल अशी वेगळी गोष्ट आहे.
सतीश राजवाडे आपला लाडका दिग्दर्शक, अप्रतिम सिनेमा झालेला आहे. आणि Lalit Prabhakar, भाऊ कदम, स्वप्नील जोशी, रिधिमा, सगळ्यांनी इतकी छान कामं केली आहेत. मस्त सिनेमा आहे. आणि ह्याच्यात जो दुसरा चान्स दिला आहे सिनेमात, तो मला असं वाटतं प्रत्येकाला मिळायला हवा. म्हणजे काय झालं आहे, काय नाही झालं आहे किंवा काय चुकतंय, काय न चुकतंय हे आपल्याला कळेल.
आमचे आवडते दिग्दर्शक सतीश राजवाडे सर यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केलेला आहे. अतिशय उत्तम मांडणी, उत्तम कलाकार, उत्तम स्क्रिप्ट, उत्तम स्क्रीन प्ले, उत्तम संगीत, उत्तम गाणी, हा जो काही मेळ साधून आलेला आहे, ही उत्तम भट्टी जमलेली आहे. त्यात आपले स्वप्नील जोशी, भाऊ कदम हे कलाकार तडका मारण्यासाठी आहेतच. पाहायला विसरू नका premachi goshta 2 आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
खूप सुंदर चित्रपट आहे. मुळातच प्रेमाची गोष्ट आहे, त्याच्यामुळे ती सगळ्यांना आवडेलच. आणि ही premachi goshta 2 is full of थोडं थ्रिल, थोडा ड्रामा, एक्साइटमेंट, प्रेम तर आहेच आहे. आणि विशेष म्हणजे ह्या सिनेमात जे VFX वापरले गेलेत ते का वापरले गेलेत ते तुम्हाला तो चित्रपट बघितल्यानंतर कळेल, जे अप्रतिम आहेत.
आत्ता जस्ट premachi goshta 2 sequel बघून आले मी. तिथे लिहिलं आहे ना, होऊ दे मनासारखं. तर ॲक्च्युली मन किती चंचल असतं आणि आत्ताच्या पिढीला मनाने कसं ताब्यात ठेवावं याच्यावर एक छान संदेश देणारा हा सिनेमा आहे. आणि सतीश सरांबद्दल काय बोलायचं, त्यांना बरोबर प्रेक्षकांची नस माहिती आहे. पण मला वाटतं यूथनी या सिनेमातून बरंच घेण्यासारखं आहे. सो मला मला खात्री आहे हा सिनेमा मला आवडला आहे तर माझ्या लेकाला पण हा सिनेमा नक्की आवडेल, कारण वेगळ्या धाटणीचा, वेगळ्या पद्धतीचा विचार यात केलेला आहे. सो ऑल the best या सिनेमातले. आणि ललितचं काम मला खूप अनेक वर्षापासून आवडतं. So I am very happy for Lalit.
या पोस्टरवरनं तुम्हाला जितकं ब्राईट दिसतंय ना सगळं, जितके रंग असे छान खुललेले चेहरे, तसेच रंग तुमच्या आयुष्यात भरले जातील ही फिल्म बघितल्यावर, असेच खुललेले चेहरे तुमचे होतील हा चित्रपट पाहिल्यावर. कारण सतीश राजवाडे यांचं दिग्दर्शक म्हणून किती योगदान आहे, काय नाव आहे, हे काय मी वेगळं सांगायची गरज नाही. मी एवढंच म्हणेन, Satish Rajwade is back and he is back with a bang.
आयुष्यामध्ये दुसरी संधी आपल्याला मिळू शकते का, आणि जर ती मिळाली तर आपण त्याचा कसा उपयोग करून घेऊ किंवा आपल्या चुकांवरती मात करूया का, किंवा दुसरी संधी खरंच जर आपल्याला मिळाली तर त्या संधीचं आपल्याला सोनं करता येईल का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि ऑफकोर्स सतीश सरांची फिल्म म्हटल्यानंतर मी त्यांची एकही फिल्म चुकवलेली नाही आहे. आणि ॲज अ डिरेक्टर म्हणून नेहमीच मी त्यांची फॅन राहिलेली आहे आधीपासून आणि ते ॲज अ ॲक्टर म्हणून सुद्धा मला आवडतात, ॲज अन ॲक्टरसुद्धा आवडतात आणि ॲज अ डिरेक्टर म्हणून सुद्धा. आणि ओव्हरऑल पूर्ण चित्रपट अतिशय सुंदर आहे. वेगळा आशय आहे, वेगळा विषय आहे, सगळ्यांनी कामंसुद्धा उत्तम केलेली आहेत.
फॅन्टसी ह्या जॉनरचे मराठीमध्ये तरी मी तरी कमी बघितलेले आहेत सिनेमे आणि इतका सुंदर हाताळला आहे हा विषय, सगळ्यांची कामं इतकी कमाल झाली आहेत. इवन VFXसुद्धा इतक्या तगड्या क्वालिटीचा आहे. सीन्स, एक एक सीन म्हणजे इतका छान फुलला आहे आणि हा जॉनर ह्युमरच्या मार्गाने नेतो हा सिनेमा, त्यामुळे प्रचंड मजा आली. फार एंटरटेनिंग आहे, खूप शेवटपर्यंत उत्सुकता ताणून धरलेली होती सिनेमानी.
खूप सुंदर आहे, खूप मजा आली फिल्म बघताना आणि ऑफकोर्स सतीश सरांचं काम तर मला खूप आवडलं आहे. बेस्ट डिरेक्शन आणि बाकीचे कलाकारांनी पण खूप छान काम केलं आहे. सो मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी ही फिल्म बघावी.
खूप आनंद होतो आहे सांगायला की खूप मी एन्जॉय केला आहे सिनेमा. कमाल एंटरटेनिंग सिनेमा आहे आणि मला असं वाटतं तुम्ही प्रत्येकाने आपल्या कुटुंबासह, आपल्या फॅमिलीसोबत जाऊन या दिवाळीत 21 ऑक्टोबरला हा सिनेमा नक्की पाहावा.
खूप मजा आली फिल्म बघताना, हसलोय, मध्येच आपण विचार करतो आणि आपल्याला विचार करायला लावणारी फिल्म आहे किंवा आपल्याला असं वाटतं की ही सिच्युएशन आपल्या लाईफमधली आहे, तर आपण विचार करतो किंवा कधी कधी आपल्याला त्याची उत्तरंही मिळतात. तर खूप छान फिल्म आहे.
नमस्कार, मी आत्ताच premachi goshta 2 हा चित्रपट बघून बाहेर पडतोय आणि फ्रेश झालोय. ज्यांनी अनेक हिट सिनेमे दिलेत, ज्यांनी अनेक हिट मालिका दिल्या आहेत, ज्यांनी स्टार प्रवाही वाहिनी नंबर 1वर मागची 5 वर्ष सगळ्या जगाला दाखवून दिली आहे, त्यांचीच पुढची फिल्म सतीश राजवाडे सरांची फिल्म. आणि प्रेमाची गोष्ट 1, 2, 3, 4 प्रेमाचे अनेक रंग दाखवता येतील आणि तितक्याच आकडे या फिल्मच्या पुढे लागतील याची मला खात्री आहे. या फिल्मविषयी स्पेसिफिकली बोलायचं झालं तर कदाचित असं झालं असतं तर वाला जो एक मामला असतो ना, ती म्हणजे ही फिल्म आहे.
Premachi Goshta 2 नक्की बघा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. नुकतीच मी ही फिल्म बघितली आहे. मी पहिला भागसुद्धा बघितला होता आणि हा भागसुद्धा हा थोडासा मॉडर्न आहे.